Audio Jungle.
नमस्कार, ताजा न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आपला प्रतिनिधी धनाजी जोशी. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत रामचंद्र भोजने सर, कोतुळ, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र येथून.
तालुका.
आज आज या शेतकरी बांधवांना आपल्या राष्ट्रपती भवन येथे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आहे. त्यांच्याशी आज आपण खास बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, ताजा हल्ला न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय समस्त महाराष्ट्रवासियांना करून द्यावा.
मी रामचंद्र गणपत भोजने, कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इथून आलेलो आहे. कोतुळ हे अति दुर्म दुर्मिळ भागातील एक गाव आहे. सह्याद्रीच्या एक कान्याकोपऱ्यामध्ये जाऊन बसलेलं हे गाव. त्या गावामध्ये आम्ही हे प्रकल्प मी इथपर्यंत कसा आलो? मी बायोगॅस केला. बायोगॅस मला ही शासनाने दिला. शासनाने दिल्यानंतर तो मी त्याचं बांधकाम केलं, सर्व सर्व व्यवस्थित केलं, ते चालू केलं. चालू केल्यानंतर मी आज ग गल्लीतला एक तरुण युवा ने म्हणजे नाही का शेतकरी आज ह्या दिल्लीमध्ये पोचतो आहे. मला याचा एक खूप असा मोठा आनंद होतो आहे की इथपर्यंत येणं शक्य नाही, सर्वसामान्य माणूस शक्य नाही. पण हे सरकार म्हणलं तर इतकं काय नियोजन पद्धत आहे. मी आम्हाला या दोन शेतकऱ्याला इथपर्यंत आणलं. इतकी अशी कळ इतकं असे म काय सांगावं काय बोलावं हे मला असं नाही का सुचतच नाही. तर आता हे मी बायोगॅस केलेलं आहे. बायोगॅस केला म्हणलं तर मी एक ग्रामीण भागातला तरुण शेतकरी, मी ही स्कीम घेतली. मला ही शासनाने स्कीम दिली. ही स्कीम घेतल्यानंतर तो जो मला फायदा झाला फायदा झाला म्हटलं तर माझी आज घरातील माझी मिसेस आहे, तिला जो दररोज सरपण गौरी हे आणण्यासाठी जे जंगलात जावं लागायचं, तो जंगलात जाण्याचा प्रश्न पूर्णपणे बंद झाला. पूर्णपणे बंद झाला. ते जे आपण गौरी थापण्याला एक वर्ष वर्षभरासाठी जो एक ट्रॅक्टर शेण लागत होतं, ते शेण आम्ही आता ते शेण त्या बायोगॅसमध्ये टाकून एक वर्षभर एक शेणाचा ट्रॅक्टर टाकून आम्ही ते त्याचा उपयोग घरामध्ये गॅस आणि तेच शेण आम्ही ब स्लेरी म्हणून शेतीसाठी, मग ते झाडं पीक असेल, झाडे पीक ब बा फळबाग असेल यासाठी वापरतो. तर आता हा घरात गेलेला गॅस, बायोगॅस घरात गेलेला गॅस, हा गॅस म्हटलं तर हा गॅस अपायकारक नाही. अपायकारक म्हटलं आता एक आपलं सरपण झालं. सरपण ही बाईला घरामध्ये धुरामुळं आपत्ती, डोळे जाणं, मुलांना मुलांचे ब हे होणे, दुषित म्हणजे ते एक दूषित ब हे.
तर मग असंच आहे, त्याच्यात असं आहे की सरपण बंद झालं, सिलेंडर चुलीवरून सिलेंडर आलं, सिलेंडर बंद झालं. सिलेंडरला कमसे कम एक वर्षा म्हणजे एक महिन्याला एक सिलेंडर लागतं, तर एक सिलेंडर हजार रुपये, असे वर्षाला बारा हजार रुपये हे त्या म्हणजे शेतकऱ्याचे वाचतात. हे वाचतात, हे झाले. आता सिलेंडर आहे, सिलेंडर हा लीक झाल्यानंतर हा लहान मुलांना किंवा मोठ्या माणसाला अपायकारक आहे. तो साधारण त्याची एक काडी जरी वळली तो पेट घेतो. तसं हा बायोगॅस, बायोगॅस म्हटलं हा पेट घेत नाही, काय नाही. त्याचं पाईप ओ ओपन असू द्या, तो लीक होऊ द्या, त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचा धोका नाही. तर मला असं वाटतं का शेतकऱ्यांनी ह्या राष्ट्रीय बायोगॅसचा म्हणजे थोडक्यात फायदा घ्यावा. फायदा घ्यावा म्हटलं तर ही स्कीम राबवावा. शासन आपल्याला देतं आहे, आपण त्याचा परिपूर्ण उपयोग करून घ्यावा, असं मला एक शेतकऱ्यांना सांगूशी असं वाटतं आहे.
सर, आज या राष्ट्रपती भवन येथे राष्ट्रपती महोदयाच्या हस्ते आपल्याला आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, तर त्याबद्दल आपण काय वाटतं आपल्याला?
ते जर म्हटलं माझ्या कुटुंब, माझं गाव, माझा तालुका, माझे माझा नगर जिल्हा यांच्या वतीने मी इथपर्यंत आलो आणि जे अधिकारी असतील ते मला इतका काय असा आनंद होतो आहे तर मी सांगू शकत नाही शब्दामध्ये. तसं जर विचार जर केला, हा माझा नाही का आईवडील असतील, माझे अधिकारी असतील, जे माझं गाव असेल किंवा तालुका असेल, जिल्हा असेल, यांच्या यांनी मी इथपर्यंत पोहोचलो. गल्लीतला एक शेतकरी दिल्लीत आला आणि दिल्लीत येऊन त्या शेतकऱ्याचा सन्मान म्हणजे एक सत्कार होतो आहे, ह्यो मला खूप असा आनंद आहे माझ्या जिल्ह्यासाठी, एक महाराष्ट्रासाठी.
तर मित्र, आज आपल्याशी होते अहिल्यानगरचे गंगाधरराव <clears throat> sir. यांनी आपल्याला आज या राष्ट्रपती पुरस्कार सोहळ्याबद्दल जो होणारा आनंद आहे त्यांनी आपल्यासमोर व्यक्त केला आहे. TAZA HALAAT NEWS चॅनलमधले आपले स्वागत आहे. मी आपला प्रतिनिधी धनाजी जोशी. आज आपल्यासोबत सावळी येथील शेतकरी, सायाळ येथील शेतकरी आहे आपल्यासोबत आहेत, ज्यांना आज राष्ट्रपती भवन येथे पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहे. तर आज आपण त्यांची खास मुलाखत घेणार आहोत. आज नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील सायाळ येथील शेतकरी रत्नाकर रावजी ढगे सर आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आज आपण त्यांच्याशी जाणून घेऊ हा सोहळा त्यांच्यासाठी कसा असणार आहे आणि आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार आहोत. सर, सर्वात प्रथम आपला परिचय द्या न्यूज चॅनलला.
मी रत्नाकर गंगाधर ढगे, राहणार सायाळ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहे आणि हा क्षण माझ्यासाठी खूपच डोळ्याचं पारणं फे फेडणारा क्षण आहे आणि या क्षण आम्ही पाहण्यासाठी पंधरा दिवसापासून आम्हाला राष्ट्रपती महोदयांचं पत्र आलं. पत्र आल्याच्यानंतर जिल्ह्याचे जे पोस्ट ऑफिसर आहेत ते पंधरा वीस जणं मोठ्या गाडीमध्ये आले आणि आमच्या सहकुटुंबाला त्यांनी निमंत्रण दिलं. तिथं गाव आमचं जमलं, गावा गाव देखील खूप आनंदी झालं. आणि हा जे म सन्मान होत आहे मी केलेल्या कार्याबद्दल होत आहे. आणि कार्य काय केले मी सांगतो की कार्य बायोगॅस आपण बसवला दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणि त्याच्यापासून घरी कुटुंबाला लागणारा गॅस आहे ते स्वच्छ गॅस आणि कुठलेही केमिकल विरहित आहे आणि आपल्या गाईच्या शेणापासून बनलेला आहे आणि त्याचे परिणाम कुठल्याच आपल्या खाद्यावर होणार नाहीत. जे खाद्य बनवतो आपण, भात असेल, जे चपाती, भाकर, चहा आणि जे आपण इतर गॅस वापरतात त्याच्यामध्ये केमिकल असते, त्याचे परिणाम त्याचे दूषित परिणाम होतात. आणि तेवढंच नाही तर मी स्लरीचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला. त्या बायोगॅसमधून येणारी स्लरी आहे ती रापून मायक्रोन्यूटनच्या माध्यमातून येते आणि त्याच्यावर पासून मी दहा गुंठ्याचं एक किचन गार्डन बनवलं आणि माझ्या कुटुंबाला पूर्णपणे विषमुक्त अन्नधान्य अन्नधान्य माळवं देण्याचा प्रयत्न केला. ह्याच माध्यमातून माझी निवड झालेली आहे. आणि इतरही शेतकऱ्याला प्रेरित करण्यासाठी मी आकाशवाणी नांदेडच्या माध्यमातून दोनशेच्या वर मुलाखती थेट बांधावर आणि स्टुडिओमध्ये दिलेल्या आहेत. पेपरच्या माध्यमातूनही प्रसार जनजागृती केली. विद्यापीठामध्ये शंभरच्या वर ट्रेनिंग घेतल्या आणि इतर शेतकऱ्यांना माझे अनुभव सांगितले. आणि ते तेवढं तेवढ्यावर थांबलो नाही तर तालुका, जिल्हा आणि विभागापर्यंत डबल डबल प्रथम आलेला आहे ह्याच्यामध्ये पीक स्पर्धेमध्ये. तर कशामुळं तर सेंद्रिय कर्ब वाढला आपल्या बायोगॅसच्या स्लरीमुळे. स्लरी मी माझ्या बांधावरती निष्ठा केंद्र आहे तयार केलेलं आहे मी, तिथे मोठे मोठे ड्राम आणून ठेवलेत आणि त्याच्यामध्ये स्टोअर करतो मी स्लरी आणि स्लरी स्टोअर करून पिकाला वापरतो. आपल्या वखर जर हाणत असताना आम्ही शेतीमध्ये तर त्या वखराला बारीक नळ्या लावून तिकडून इकडं जायापुरती स्लरी अशी सोडून देतो भुईवरती आणि त्याच्या माध्यमातून जीवाणू वाढले शेतीचे. जीवाणू वाढल्याच्या नंतर अन्नद्रव्ये व्यवस्थापन झालं पिकाचं आणि पीक वाढीमध्ये खूप मोठा असा परिणाम झाला त्याच्यावरती. आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाने तालुका, जिल्हा, विभाग अशी पातळी मी ओलांडली आहे उत्पादन वाढीमध्ये आणि त्याची नोंद ही आपल्या कृषी विभागाकडे आहे माझी. आणि निव्वळ नोंद नाही तर त्यांनी मला प्रत्येक वेळी प प्रमाणपत्र देताना पैसे देऊन सन्मानित केलेलं आहे. तर हा क्षण मातीमध्ये जे ग्रामीण भागातली मातीमधली चळवळ त्याची दखल दिल्लीमध्ये घेतली, ह्या गोष्टीचा मला खूप मोठा अभिमान आहे.
सर, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांनी म्हणजे अति रसायन, अति केमिकल आहे त्याचा ऱ्हास कमी केला पाहिजे आणि बायो ऊर्जा, बायो ऊर म्हणजे जे बायोगॅस आहे तर शासनाचे केंद्र सरकारची त्याला पंधरा हजार रुपये सबसिडी आहे आणि राज्य सरकारची दहा हजार आहे. आणि एवढ्या पैशामध्ये बायोगॅस आपण जर बांधकाम केलं कड्यामध्ये असेल किंवा सिंटॅक्सचा घेतला तर एक दहा ते बारा हजार रुपये आपल्याला एक्स्ट्रा लागतील. दहा बारा हजार रुपयामध्ये आपल्याला स्वच्छ आणि सुंदर असं स्लरी ह्या गोष्टी मिळत आहेत, तर त्याचा वापर करावा. आता माझ्या जिल्ह्यामध्ये शंभर बायोगॅस प्रकल्प दिलेले आहेत केंद्र सरकारने, तर त्याचा उपयोग आपल्या शेतीमध्ये, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि भावी येणारी पिढी आहे निरोगी राहण्यासाठी करावा आणि शासनाच्या योजनेचा लाभही घ्यावा आणि आपल्या कुटुंबाला निरोगी देखील ठेवावा, एवढंच मला सांगायचं आहे या माध्यमातून.
सर, आज आपल्याला राष्ट्रपती महोदयाच्या हस्ते पुरस्कार भेटणार असून त्याबद्दल आपल्याला काय वाटते, थोडा आपला आनंद व्यक्त करावा.
हा माझ्यासाठी खूप भाग्याचा क्षण आहे, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी. महाराष्ट्रामधून फक्त दोन शेतकऱ्याची निवड झालेली आहे, त्यामध्ये आमचे मित्र भोजने साहेब आहेत, रामचंद्र भोजने आणि मी. किती मोठा क्षण आहे, पंधरा कोटीच्या जवळजवळ महाराष्ट्राची लोकसंख्या आहे आणि त्यामधून मातीमध्ये रात्रंदिवस मातीमध्ये काम करणारे हिरेच निवडले असतील असं मला वाटते.
धन्यवाद सर. आज आपल्याशी होते रत्नाकर ढगे साहेब, यांनी आपल्या न्यूज चॅनलला खूप चांगल्या प्रकारे मुलाखत दिली असून आपण त्यांना महाराष्ट्रवासियांकडून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
We're very happy to be here. Um, I love India so much, and I have the chance to be here with my American friend, and she presents the beautiful show that we saw today. India is an amazing country. We are so happy to be here. Thank you so much.
आज परदेशी पाहुण्यांनी आज दिल्ली येथे महाराष्ट्र सदनाजवळ यांची भेट झाली असता त्या ठिकाणी आलेला आपला सोहळा पाहून ते खूप भारावून गेलेले आहेत. त्यांना खूप एवढं चांगल्या प्रमाणात म्हणजे खुशी वाटत आहे की त्यांनी आपल्या न्यूज चॅनलला त्यांनी मुलाखत दिलेली आहे. धन्यवाद मॅडम.
एक minute, एक मिनिट, एक मिनिट.
Thank you so much.